जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Pradip tarmale अतिशय महत्त्वाचा अपडेट्स या ठिकाणी कव्हर करतोय. खूप महत्त्वपूर्ण योजना असणार आहे, कारण की ॲग्रिकल्चर सेक्टरमधील फळबाग म्हटलं तर अतिशय महत्त्वाची योजना. या ठिकाणी आपण पाहाल तर भाऊसाहेब fundkar falbag lagwad योजनेसंबंधित नवीन GR निघालेले आहे. 50 कोटी या ठिकाणी प्रलंबित अनुदान वितरणासाठी प्राप्त झालेले आहेत. पॉईंट टू पॉईंट इकडे कव्हर करणार आहोत. चॅनेलवरती असेच नवनवीन योजनांची माहिती मिळत असते, चॅनेल सबस्क्राईब करा. ठीक आहे. त्याचबरोबर आपण चॅनेलवर पहिल्यांदा आलेले असाल, चॅनेलची अधिकृत सदस्यता घ्यायची इच्छा असेल तर आपण घेऊ शकता. अगदी कमी किमतीमध्ये आपण आपल्या चॅनेलचे अधिकृत सदस्य होऊ शकता आणि आपल्या सदस्यांना जे काही सुविधांचा लाभ मिळतोय त्या सर्व सुविधांचा लाभ या ठिकाणी आपल्याला घेता येणार आहे. ठीक आहे. तर आता माहिती इकडे कव्हर करतोय, त्या अगोदर आपण हे अपडेट्स कव्हर केलं होतं, ते आपण पाहिलं नसेल तर पाहून घ्या, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की Orchard Planting संबंधित एक नवीन शासन निर्णय इकडे जाहीर झालेला आहे. ॲग्रिकल्चर प्रोसेसिंगमध्ये आपण पाहाल तर आपल्याला फळबाग लागवड करायची असेल तर आपल्याला या ठिकाणी अनुदान मिळत असतं आणि तब्बल 50 कोटी एवढा या ठिकाणी अनुदान वितरित करण्यासंबंधित GR आपल्या स्क्रीनवर पाहायला मिळते. भाऊसाहेब fundkar falbag lagwad या योजनेची आपण पाहाल 2023-24मध्ये अंमलबजावणी करण्यासाठी सर्वसाधारण प्रवर्गाचा 50 कोटी रुपयांचा जे निधी होता तो या ठिकाणी वितरणास मान्यता प्राप्त झालेली आहे. मिनिस्ट्री ऑफ ॲग्रिकल्चर अंतर्गत आपल्याला हे GR या ठिकाणी पाहायला मिळते. स्क्रीनवरती आपण ते इकडे आपल्या स्क्रोल होताना पाहायला मिळतोय. यामध्ये जी काही तरतूद असेल ती आपल्याला पॉईंट टू पॉईंट इकडे समजणार आहे. जे आपल्याला पॉईंट कन्सेप्ट क्लिअर होणार नाहीत आपण कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता, ते आपल्याला तिकडे क्लिअर केलं जाईल. अशा प्रकारे आपण पॉईंट टू पॉईंट इकडे अपडेट्स कव्हर केलेले. ॲग्रिकल्चर सेक्टरमधील असे दर्जेदार व्हिडिओ आपण वेळोवेळी घेऊन येत असतो. पाहायचे असेल चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि जे उर्वरित बांधव वर्ग आहेत त्यांना अद्यापच हा व्हिडिओ प्राप्त झालेला नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांच्या कन्सेप्ट क्लिअर होतील आणि ते देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतील. भेटूयात पुढे. जय.